नमस्कार मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग दोन या पाठ्यपुस्तकातील पहिल्या धड्यापासून नवव्या धड्यापर्यंतचे सर्वच व्हिडिओ तुम्ही पाहिले. आज पाठ्यपुस्तकातील आपला शेवटचा धडा पाठ क्रमांक दहा ऐतिहासिक काळ आज आपण पाहणार आहोत. मागील पाठ क्रमांक नऊ स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा थोडक्यात आढावा घेऊन आपण दहाव्या पाठाला सुरुवात करूया. नवव्या धड्यामध्ये आपण पाहिले की नवाश्मयुगात स्थिर जीवन लाभलेल्या माणसाने फावल्या वेळेचा सदुपयोग उद्योग आणि व्यवसायासाठी केला. तसेच धातूच्या शोधाने मानवी जीवनात मोठे बदल झाले. टिकाऊ व सुबक अशी हत्यारे, अवजारे, भांडी, कलाकुसरीच्या वस्तू बनवल्या जाऊ लागल्या. चाकाच्या शोधामुळे व्यापार व उद्योग क्षेत्राला मोठी गती मिळाली. तसेच मानवी इतिहासातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिन्हे आणि खुणा यांचा वापर. दैनंदिन व्यवहाराच्या नोंदी ठेवण्यासाठी यांचा उपयोग सुरू झाला होता. याच चिन्हे आणि खुणा यावर संस्करण होऊन प्रत्येक संस्कृतीची स्वतंत्र अशी लिपी तयार झाली होती. अशा अनेक प्राचीन संस्कृती उदयास आलेल्या होत्या. या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दोन इतिहास आणि कालसंकल्पना या पाठात आपण प्रागैतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ म्हणजे काय ते पाहिले होते. प्रागैतिहासिक काळ म्हणजे ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही अशा काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. तर ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो अशा काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. यानुसार आपल्याला असे म्हणता येईल की जोपर्यंत मानवाला भाषा किंवा लिपी अवगत नव्हती तोपर्यंतचा काळ हा प्रागैतिहासिक काळामध्ये गणला जातो. हा इतिहास फक्त उत्खननातील अवशेष, हत्यारे आणि गुहाचित्रे इत्यादीद्वारे लिहिला गेला आणि भाषा व लिपी उदयास आल्याने त्या काळात ठेवल्या गेलेल्या नोंदी किंवा विविध माध्यमांवर लिहिलेले किंवा कोरलेले अवशेष उपलब्ध झाल्याने त्या काळातील वास्तव असे चित्रण आपल्याला करता येणे शक्य झाले. लिपीच्या वापरास सुरुवात झाल्याने आपण असे म्हणू शकतो की सर्व प्राचीन नागरी संस्कृतींमध्ये विकसित अशा लिपीच्या आधारे लेखन केले जात होते. म्हणजे नागरी संस्कृतीच्या उदयाबरोबर नवाश्मयुगाचा प्रागैतिहासिक काळ येथे संपून ऐतिहासिक काळाला सुरुवात झाल्याचे समजते. कारण आता यापुढे जे घडणार होते त्याच्या नोंदी, घटना लिपीच्या आधारे नोंदल्या जाणार होत्या.
माझ्या बोलण्यातील नागरी संस्कृती हा शब्द तुम्ही वारंवार ऐकला असेल. थोडक्यात संस्कृती म्हणजे काय हे आपल्याला माहिती होणे गरजेचे आहे. कोणतीही संस्कृती ही एका दिवसात तयार होत नाही. त्यासाठी खूप मोठा कालखंड जावा लागतो. अनेक पिढ्या त्यासाठी एकत्र नांदाव्या लागतात, तेव्हा कुठे संस्कृती आकार घेत असते. आता ही संस्कृती कशी तयार होते हे आपण सविस्तर पाहू. मानव आणि इतर सर्व प्राणी आपल्या सर्व गरजा भागवण्यासाठी सभोवतालचा परिसर आणि निसर्गावर अवलंबून असतात. पण या गरजा भागवत असताना मानव सोडून इतर सर्व प्राणी निसर्ग किंवा परिसरात कोणत्याही स्वरूपाचे बदल करत नाही. निसर्ग व परिसराचा आहे तसा ते स्वीकार करतात. उदाहरणार्थ वाघ, सिंह गुहेत राहतात, माकडे झाडावर राहतात, तसेच अन्नसुद्धा मूळ स्वरूपातच ग्रहण करतात. शाकाहारी प्राणी गवत किंवा फळे खातात, तर मांसाहारी प्राणी कच्चे मांस खातात. अन्न शिजवणे किंवा भाजून खाणे हा कोणताही प्रकार प्राणी जगताला माहीत नाही. याउलट माणूस नैसर्गिक घटक वापरून घरे बांधतो. प्राण्यांप्रमाणे कच्चे मांस न खाता ते भाजून किंवा शिजवून विविध पदार्थ बनवतो. म्हणजे एक प्रकारे कच्च्या अन्नपदार्थांवर संस्करण करतो. तसेच दगड किंवा धातू यांच्या मूळ स्वरूपापासून भांडी, विटा, हत्यारे अशा अनेक वस्तू तयार करतो. कापसापासून धागे, धाग्यांपासून कापड तयार केले जाते. थोडक्यात सांगायचे असे की मानव आपल्या गरजेनुसार निसर्गातून जे मिळते त्याचे स्वरूप बदलून गरजेनुसार आपल्याला हवा तसा वापर करून घेतो आणि यासाठी हवी असते ती बुद्धिमत्ता आणि कौशल्य, जे फक्त मानवातच आढळून येते. एखादी वस्तू घडवताना आधी त्याचा विचार करावा लागतो, त्यानंतर प्रत्यक्ष घडवताना मेहनत करावी लागते. विचार, कौशल्य आणि श्रम यांच्या परंपरेतून अनेक कलांची निर्मिती झाली. पुराणांमध्ये सुद्धा आपल्याला चौसष्ट प्रकारच्या कला आणि चौदा विद्यांची नोंद असल्याचे पाहायला मिळते. हे कला आणि परंपरांचे ज्ञान एका पिढीने पुढच्या पिढीला द्यायचे असते. उदाहरणार्थ कुंभारकाम करणाऱ्या व्यक्तीच्या घरी मडकी व इतर मातीची भांडी बनवली जातात. वडिलांचे काम करताना पाहून त्यांची मुलेसुद्धा पारंगत होत असतात. कारण घरात जर कलेचा वारसा असेल तर पुढची पिढीवरसुद्धा अशाच स्वरूपाचे संस्कार होतात. एखाद्या गायकाचा किंवा वादकाचा मुलगासुद्धा भविष्यामध्ये वादक होऊ शकतो, कारण घरातूनच तसे संस्कार त्या मुलांवर झालेले असतात. त्यासाठी वैचारिक देवाणघेवाणीतून भाषासुद्धा विकसित होत असते. विविध कलाकौशल्य आणि परंपरा यांचे अनेक पिढ्यांकडून मिळालेले ज्ञान आणि त्या ज्ञानाच्या आधारे निर्माण झालेली जीवनपद्धती म्हणजे संस्कृती होय.
विषय संस्कृतीचा आहे आणि संस्कृतीच्या विकासात भाषाही तेवढीच महत्त्वाची आहे. एक उदाहरण सांगायला नक्की आवडेल. आपल्या महाराष्ट्रातील रायगडमध्ये कोरलई नावाचे जवळपास चारशे लोकवस्ती असणारे एक गाव आहे. या गावामध्ये नॉलिंग नावाची एक भाषा बोलली जाते. ही भाषा पोर्तुगीज आणि मराठी या भाषेच्या मिश्रणातून तयार झाली आहे. सन पंधराशे वीस ते सतराशे चाळीस या सव्वा दोनशे वर्षाच्या काळामध्ये येथे पोर्तुगीजांचे राज्य होते. याचा परिणाम म्हणून येथे पोर्तुगीज व मराठी अशी मिश्र भाषा बोलली जाते. याचा बी बी सी न्यूजने घेतलेला रिपोर्ट व्हिडिओचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा. हे सांगायचं तात्पर्य असं की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे भाषा, संस्कृती कशी हस्तांतरित होते याचे हे उदाहरण सांगता येईल. आता नद्यांच्या खोऱ्यांमधील नागरी संस्कृतीविषयी पाहूया. नवाश्मयुगीन संस्कृती या कृषीप्रधान होत्या, शेतीवर आधारलेल्या होत्या. शेतीतील उत्पादन चांगले येण्यासाठी सुपीक जमिनीची आणि बाराही महिने पाणी उपलब्ध होणे गरजेचे असते. यासाठी पाण्याचा स्रोत जवळपास असणे गरजेचे असते. साहजिकच नवाश्मयुगीन मानवाने नद्यांच्या काठांवर गावे वसवली आणि याच नद्यांच्या खोऱ्यामध्ये नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास झाला. या संस्कृतीत विविध कला कौशल्य जोपासली गेली, ज्यामुळे उत्पादनात वाढ, चाकाचा उपयोग, व्यापारातील भरभराट, विकसित अशा लिपींचा उपयोग इत्यादी गोष्टींमुळे नवाश्मयुगीन संस्कृतीतून नागरी संस्कृती उदयास आल्या. इसवी सनापूर्वी सुमारे तीन हजार वर्ष या एकाच कालखंडात जगातील मेसोपोटेमिया, इजिप्त, भारतीय उपखंड आणि चीन या चार प्रदेशांमध्ये नागरी संस्कृती उदयास आल्या. या संस्कृती नद्यांच्या काठानी विकसित झाल्या, म्हणून नद्यांच्या प्रदेशातील प्राचीन नागरी संस्कृतींना नद्यांच्या खोऱ्यांमधील नागरी संस्कृती असे म्हणतात. आता या सर्व संस्कृतींची माहिती आपण टप्प्याटप्प्याने पाहूया. प्रथमतः मेसोपोटेमियाच्या संस्कृतीविषयी पाहू. मेसोपोटेमिया हे एखाद्या देशाचे नाव नाही, तर ते एका प्रदेशाचे नाव आहे. मेसोपोटेमिया याचा अर्थ दोन नद्यांच्या मधला प्रदेश म्हणजे दुआब. प्राचीन मेसोपोटेमिया म्हणजे टायग्रीस आणि युफ्रेटिस या दोन नद्यांमधील प्रदेश. या दोन्ही नद्या प्रामुख्याने तुर्कस्तान, सिरिया आणि इराक या देशांमधून वाहतात. मेसोपोटेमियामध्ये ऊर, उरुक, निप्पूर यासारखी प्राचीन नगरे होती. आता प्राचीन इजिप्तमधील संस्कृती कशी होती ते पाहूया.
आफ्रिका खंडातील उत्तरेला सहारा वाळवंटाच्या पूर्व भागातून नाईल नदी वाहते. या नदीच्या खोऱ्यामध्ये प्राचीन इजिप्तची संस्कृती विकसित झाली. नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यामध्ये पूर येतो. या नदीच्या काठावर जो गाळ जमा होतो त्यामुळे नदीच्या काठाची जमीन अत्यंत सुपीक होते. यामुळे नाईल नदीला इजिप्तची देणगी असेही म्हणतात. इजिप्तमधील प्राचीन संस्कृतीचे लोक ठिकठिकाणी बंधारे बांधून नदीचे पाणी अडवत असत. त्यातील गाळ खाली बसला की त्या पाण्याचा वापर सिंचनासाठी केला जात असे. आता चीनमध्ये कशा स्वरूपाची संस्कृती उदयास आलेली होती ते पाहूया. चीनमधील होयांग हो या नदीच्या खोऱ्यामध्ये चीनच्या नागरी संस्कृतीचा विकास झाला. चीनी परंपरेनुसार हुओंग दी या राजाने शेती, पशुपालन, चाकांची वाहने, नौका, वस्त्रे इत्यादीची सुरुवात केली. त्याच्या राणीने रेशीम उत्पादन आणि रेशीम रंगवण्याचे तंत्र शोधून काढले होते असे चीनी लोक मानतात. चीनमधील लोयांग, बीजिंग आणि चांगान ही शहरे महत्त्वाची होती. चीनी संस्कृतीत आपल्याला बऱ्याच गोष्टीची सुरुवात झाल्याचे पाहायला मिळते. आता आपल्याला परिचित अशा हडप्पा संस्कृतीविषयी थोडक्यात माहिती पाहू. भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणजे हडप्पा संस्कृती. ही संस्कृती सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये विकसित झाली. पंजाबमधील हडप्पा आणि सिंधमधील मोहेंजोदडो ही ठिकाणे प्रथम नावारूपाला आली. आज ही ठिकाणे पाकिस्तानामध्ये आहे. तसेच गुजरातमधील लोथल आणि धोलावीरा, राजस्थानमधील कालीबंगन ही सुद्धा संस्कृतीची भारतातील काही प्रसिद्ध ठिकाणे आहेत. या संस्कृतीच्या नगरांची रचना आखीव रेखीव होती. या नगरांमधील रस्ते हे एकमेकांना समांतर आणि काटकोनामध्ये छेदणारे होते. त्यामुळे तयार झालेल्या चौकोनी जागेमध्ये घरे बांधली जात असत. धान्यांची प्रचंड मोठी कोठारे, प्रशस्त घरे ही या नगरांची वैशिष्ट्ये होती. घरातील सांडपाणी वाहून नेण्यासाठी बंदिस्त अशा गटारांची सोय केलेली होती. तसेच स्नानगृहे, शौचालये अशी सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्थासुद्धा त्यावेळेस केलेली होती. व्यवस्थित बांधलेल्या खाजगी तसेच सार्वजनिक विहिरीसुद्धा उत्खननामध्ये आढळून आलेल्या आहेत. नगरांचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत. प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी केलेली होती. मातीची पक्की भाजलेली खणखणीत वाजणारी भांडी हे हडप्पा संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. या भांड्यांना लाल रंग असून त्यावर पिंपळाचे पान, माशांचे खवले यासारख्या आकृतीची सुबक अशी नक्षी काढलेली असे. विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कासे या धातूच्या वस्तू बनविण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल व हुशार असे होते.
या वस्तूंना मेसोपोटेमियामध्ये खूप मागणी होती. हडप्पा संस्कृतीच्या देवदेवतांची नावे माहीत नसली तरी ते लोक मातृदेवता आणि पशुपती यांची पूजा करत असावे. उत्खननात सापडलेल्या मातीच्या मूर्ती आणि मुद्रांवरून असे मानले जाते. ही होती प्राचीन नागरी संस्कृतीची थोडक्यात माहिती. आता अशा प्राचीन संस्कृतींमध्ये आताप्रमाणे मनोरंजनाची साधने आणि खेळ होते काय? तर हो, प्राचीन नागरी संस्कृतीमध्ये सुद्धा खेळ आणि मनोरंजनाचे विविध प्रकार होते. त्यामध्ये प्रामुख्याने शिकार आणि कुस्ती हे दोन प्रकार होते. ही दोन चित्र पहा. यातील एका चित्रामध्ये सिंहाची शिकार करणाऱ्या एका राजाचे चित्र दिसते आहे, तर दुसऱ्या चित्रामध्ये कुस्ती करणारे मल्ल दिसत आहेत. या व्यतिरिक्त पट आणि सोंगट्यांचे खेळसुद्धा खेळले जात होते. या चित्रामध्ये मेसोपोटेमियातील ऊर येथील उत्खननामध्ये सापडलेला इसवी सन पूर्व दोन हजार सहाशे वर्षापूर्वीचा पट आणि सोंगट्या येथे दाखवलेले आहेत. आज ज्या पद्धतीने आपण लुडो गेम विविध सोंगट्याच्या माध्यमातून खेळतो तसाच काहीसा हा प्रकार वाटतो, पण त्या काळामध्ये या पटावर कसे खेळले जात होते हे मात्र सांगणे कठीण आहे. प्राचीन इजिप्तमध्ये सेनात नावाचा बुद्धिबळाशी साम्य असलेला सोंगट्या आणि पट घेऊन खेळला जाणारा खेळ हा लोकप्रिय होता. प्राचीन चीनमध्ये सुद्धा पट आणि सोंगट्या घेऊन खेळण्याचे विविध प्रकार होते. मेसोपोटेमिया आणि हडप्पा संस्कृतीमध्येही पट आणि सोंगट्यांचे खेळ लोकप्रिय होते. या चित्रामध्ये आपणास बुद्धिबळातील सोंगट्यांसारख्या सोंगट्या येथे दाखवलेल्या आहेत. हडप्पा संस्कृतीच्या स्थळांच्या उत्खननामध्ये मिळालेल्या मातीच्या या वस्तू सोंगट्या म्हणून वापरल्या जात होत्या असे काही पुरातत्वज्ञांचे अनुमान आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विविध प्रकारची चाकं असणारी खेळणेसुद्धा सापडलेली आहेत. खेळण्यांमध्ये मातीच्या भिंगऱ्या, शिट्ट्या, खुळखुळे, बैलगाड्या, चाकावरचे प्राणी व पक्षी यासारख्या वस्तूंचा समावेश आहे. प्राचीन नागरी संस्कृतीमध्ये खेळाप्रमाणे संगीत आणि नृत्यालाही खूप महत्त्व होते. कोणत्याही उत्सव प्रसंगी याचे आयोजन केले जात होते. बालाग नावाचे एक तंतुवाद्य मेसोपोटेमियात वापरले जात होते. तसेच सारंगी हे सुद्धा एक प्राचीन तंतुवाद्य आहे. त्याचबरोबर झांज, खुळखुळे, बासरी, ढोल अशा अनेक वाद्यसुद्धा वाजवली जात होती. इजिप्तच्या राजांना फॅरो असे म्हणत. विशेष उत्सव प्रसंगी स्वतः फॅरो म्हणजे राजासुद्धा नृत्यामध्ये सहभागी होत असे. हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा नृत्याला विशेष महत्त्व होते असे अनुमान मोहेंजोदडो येथील उत्खननामध्ये मिळालेल्या नर्तिकेच्या कांस्य मूर्तीवरून करता येते. या चित्रामध्ये आपणास बालाग नावाचे तंतुवाद्य दिसत आहे.
मेसोपोटेमियातील ऊर या नगराच्या उत्खननामध्ये सापडलेले हे सोन्याचे बालाग आहे. हे वाद्य अकरा तारांचे असून त्याची उंची साधारणपणे दोन पॉईंट एक मीटर इतकी आहे. हे वाद्य वापरण्याचा कालावधीसुद्धा इसवी सन पूर्व दोन हजार सहाशे पन्नास वर्ष असा होता. या चित्रामध्ये दिसणारे बालाग पुआबी नावाच्या राणीच्या थडग्यातून मिळालेले आहे. आतापर्यंत आपण अश्मयुगापासून सुरू झालेली मानवी संस्कृती ही विकसित नागरी संस्कृतीपर्यंत कशी येऊन पोचली हे आपण वेगवेगळ्या व्हिडिओंद्वारे पाहिलेले आहे. या ठिकाणी आपला या पाठ्यपुस्तकातील शेवटचा पाठ संपत आहे. पुन्हा भेटूया इयत्ता सहावीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा, शिकत राहा. धन्यवाद.